श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाची शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा कशा पद्धतीने केली पाहिजे? देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्यावर हवा असेल तर मी सांगितल्याप्रमाणे पूजा आणि माता लक्ष्मीचा हा मंत्र म्हणा, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
दिवाळीचा सण लक्ष्मीपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची योग्य पद्धतीने विधिवत पूजा केली जाते. देवीला घरात बनवलेले फराळ व मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच पणत्या लावून या दिवशी दीपोत्सव साजरा करण्यात येतो. आज लक्ष्मीपूजन असल्याने पूजेचे शुभ मुहूर्त काय आहे याबाबत अनेकांना माहिती नसतं. चला तर मग पूजेची वेळ, मंत्र आणि शास्त्रयुक्त पद्धतीने पूजा कशी करायची आज आपण जाणून घेऊया. लक्ष्मीपूजनाचा दिवस हा दिवाळीतील सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नवीन कपडे घालून सर्वजण सजतात व घरातील तसेच व्यापारी लोक आपल्या दुकानात, ऑफिसमध्ये लक्ष्मीची पूजा करून लक्ष्मीपूजन साजरे करतात. आजच्या दिवशी केलेल्या लक्ष्मीपूजनाला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी आपल्या घरी येते व ज्या घरात आनंदाने देवीची पूजा केली जाते त्या घरात देवी ही कायमची वास करत राहते व आपली कृपा त्या कुटुंबावर सदैव ठेवते. यामुळे दिवाळीला घर स्वच्छ करून देवी लक्ष्मीची शास्त्र पद्धतीने शुभ मुहूर्तावर पूजा करण्याची प्रथा आहे. पाहूया यंदा लक्ष्मीपूजनाचे शुभ मुहूर्त काय आहे, कशी करावी पूजा व कोणता मंत्र म्हणावा, सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आज लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त हा सायंकाळी 6:10 पासून ते 8:40 पर्यंत आहे. या दरम्यान तुम्ही घरात, ऑफिस किंवा तुमच्या दुकानात विविध लक्ष्मीपूजन करू शकता. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त सायंकाळी 6:10 तर 8:40 पर्यंत. यंदा लक्ष्मीपूजनासाठी साधारण 2 तास 24 मिनिटं वेळ असेल. लक्ष्मीपूजनाची विधी. लक्ष्मीपूजन करताना सर्वात प्रथम जिथे चौरंग मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. मग तिथे एक लाकडी चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे व तांदूळ टाकून कलश स्थापन करावा. काही जण लक्ष्मीची मूर्ती तांदळावर ठेवतात, हे देखील तुम्ही करू शकता. गणपतीची मूर्ती असल्यास ती देखील स्थापन करा, अन्यथा सुपारी ठेवा. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. देवीला कुंकू लावून वाहून हार फुले अर्पण करा. गणपतीची देखील पूजा करावी. पूजेमध्ये ऊस ठेवून त्याची पूजा करावी. एका बाजूला केरसुनी ठेवावी, त्यात हळदी कुंकू लावून पूजावे. मग देवीसमोर 5 मातीच्या बोळके ठेवून त्यात लाया बताशे ठेवावे, याचा नैवेद्य दाखवला जातो. देवीसमोर अनेक जण पैशाच्या नोटा ठेवून लक्ष्मीच्या स्वरूपात त्या देखील पूजा करतात. मग फराळाचे ताट, पुरणपोळीचा नैवेद्य व मिठाई ठेवावी. शेवटी आरती करून प्रसाद घरात वाटावा.
लक्ष्मीपूजन करताना आपल्या घरात सुख समृद्धी व भरभराट होण्यासाठी सर्वजण मनोभावे देवी लक्ष्मीची पूजा करतात. यावेळी पूजा करताना जर काही मंत्राचे उच्चारण केले तर देवी प्रसन्न होऊन कृपा करते अशी मान्यता आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या वेळी यातील कोणताही मंत्र तुम्ही आवश्यक म्हणा. पुढील दिलेल्या मंत्राचा व्यवस्थित उच्चार करून मनोभावे हा मंत्र म्हणा. नक्कीच तुमच्या सर्व इच्छा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूर्ण होतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.